कर्जत कृषी विभागाच्या वतीने कृषी दिनाचे औचित्य साधून एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कृषी दिनानिमित्त रानभाज्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. कर्जत तालुका कृषी विभाग यांच्या माध्यमातून कृषी दिनाचे औचित्य साधत कशेळे येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान मंदिर कशेळे येथे आयोजित या कार्यक्रमात रानभाज्या महोत्सव शेतकऱ्यांना शेती पिकाची माहिती देण्यासाठी कोकण कृषी विद्यापीठ कर्जत यांच्या अंतर्गत भात संशोधन केंद्र येथे करण्यात आले होते. तसेच शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेत 1 रुपया पीक विमा काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. या कार्यक्रमाची सुरुवात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन उपविभागीय कृषी अधिकारी नितीन फुलसुंदर, तालुका कृषी अधिकारी अशोक गायकवाड, मंडळ कृषी अधिकारी दिनेश कोळी, सचिन केणे, मंडळ कृषी अधिकारी मंगेश गलांडे, किरण गंगावणे, शशिकांत गोसावी तसेच पर्यवेक्षिका आणि कृषी सहाय्यक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कर्जत तालुक्यातील प्रगतशील शेतकरी काळूराम निरगुडे यांना पेरू लागवडबद्दल, अनिल जोशी यांना बटाटा लागवडबद्दल तसेच सुरेखा मते यांना मसाला कांडप यंत्रणा उभारण्यासाठी तर पांढरा कांदा उत्पादनासाठी अंकुश शेळके आणि लाल भेंडी पिकवणारे नवनाथ शेळके तर रक्तचंदन शेतीबद्दल अर्जुन आणि कृषी विभागाच्या योजना यांचा प्रचार प्रसार करण्यासाठी पत्रकार संतोष पेरणे यांचा सन्मान करण्यात आला. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कोकण कृषी विद्यापीठ यांचे कर्जत भात संशोधन केंद्रातील भात शास्त्रज्ञ डॉक्टर विजय सागवेकर यांनी भाताच्या उत्पादनाबद्दल सविस्तर माहिती दिली. तसेच डॉक्टर VP Damodar यांच्यासोबत कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर वैशाली सावंत यांनी मार्गदर्शन केले. कृषी विभागाचे शशिकांत गोसावी यांनी फळबाग योजनेची माहिती दिली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमात आयोजित रानभाज्या महोत्सवात भाज्यांचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Kashele.
Like, comment, share and subscribe.